नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, सध्या आपण बऱ्याच दिवसापासून बाजारभावाची वाढ होण्याची वाट पाहतोय. मित्रांनो, मागील वर्षाच्या तुलनेमध्ये पाहिलं तर ह्या दिवशी जर पाहिलं तर मित्रांनो 4000 रुपयापेक्षा जास्त बाजारभाव होता. त्याच्या मागितल्या वर्षी जर पाहिलं तर तरी मित्रांनो त्या वर्षीसुद्धा 3000 3500 रुपये भाव होता. पण यावर्षी मित्रांनो भाव का वाढत नाही याविषयी माहिती घेऊयात. आणि मित्रांनो, सध्या कर्नाटकमधील कांदा हा उत्पन्न वाढला आहे का आणि सध्या मार्केटमध्ये कांदा हा भरपूर प्रमाणामध्ये येतोय, त्याला बाजारभाव कसा मिळतोय आणि येणाऱ्या काळामध्ये कर्नाटकचा कांदा हा आवक वाढणार का, खरंच मित्रांनो तिथं नुकसान आहे का, याविषयी थोडक्यात माहिती जाणून घेऊयात. मित्रांनो, सध्या शेतकऱ्यांची अशी अवस्था दिसते की कांदा विकावा ठेवावा काही कळत नाही. कारण मित्रांनो त्याला जो खर्च केला आहे तो सुद्धा निघत नाही. मित्रांनो, चाळीमध्ये 8 महिन्यापेक्षा जास्त होऊन गेले आहेत, कांदा चाळीमध्ये साठवून ठेवला आहे, कांदा खराब होतोय तरी बाजारभाव काही वाढायचे चिन्ह दिसत नाहीत. एक दिवस 2 रुपये वाढतो, दुसऱ्या दिवशी 3 रुपयाने कमी होतो, पुन्हा 1 रुपयाने वाढतो, पुन्हा 2 रुपयाने वाढतो आणि पुन्हा 2 रुपयाने कमी होतोय. मित्रांनो, ही मागील 2 ते 3 महिन्यापासून पाहतोय, मी पाहतोय, तुम्ही सुद्धा पाहताय. पण मित्रांनो बाजारामध्ये कुठल्याही प्रकारे सुधारणाही पाहायला मिळत नाही. मित्रांनो, आज शेतकरीच हवालदिल आहे असं नाही, व्यापारीसुद्धा मित्रांनो हवालदिल आहेत, आडतदारसुद्धा हवालदिल आहेत. कारण मित्रांनो आपण व्यापाऱ्यांना दोष देत असाल तर चुकीचं आहे आणि आडतदारांना जर दोष देत असाल तर ते सुद्धा चुकीचं आहे. कारण मित्रांनो आडतदारांना जर 1 रुपया वाढून मिळाला तर त्यांना 6 पैसे जे आडत असते ते मिळते. ते म्हणजे मित्रांनो 100 रुपये जर भाव वाढून मिळाला तर त्यांना त्यामधले 6 रुपये हे त्यांना मिळतात. पण मित्रांनो काही केल्या आज आडतदारसुद्धा अडचणीत आहेत. आणि मित्रांनो जे व्यापारी आहेत, व्यापाऱ्यांना जर मित्रांनो पुढे जर 2 रुपये वाढून मिळाले तर हे सुद्धा इथून खालून 1 रुपया वाढवून घेतात, पण त्यांना वरी मित्रांनो तेवढा बाजारभाव मिळत नाही. कारण त्यांना मागणी असेल तर 2 रुपयाने वाढून मिळतं, तर त्यानंतर पुन्हा इथून ते वाढवून घेतात. पण मित्रांनो याच्यामध्ये व्यापाऱ्यांचा सुद्धा दोष नाही असं पाहायला मिळतं. मित्रांनो मागच्या वर्षी जर पाहिलं तर या दिवशी ऑक्टोबर महिन्यामध्ये जर पाहिलं मित्रांनो, दसरा झाल्यानंतर दिवाळीच्या तोंडावर 4000 पेक्षा जास्त बाजारभाव हा हायेस्ट होता. पण आज त्याचा बाजारभाव जर पाहिला तर मित्रांनो हायेस्ट मार्केट कुठंतरी 1600-1700 रुपयेपर्यंत पाहायला मिळतं आहे. आणि मित्रांनो सरासरी बाजारभाव जर पाहिले तर 1000-1100 रुपये एवढा बाजारभाव मिळतो आहे. मित्रांनो आज शेतकरी अडचणीत आहे, संकटात आहे. खरंच याच्यामध्ये शेतकऱ्यांची काही चूक आहे का? मित्रांनो नाही, शेतकरी जो आपला कुठलाही माल असेल तो पिकवण्याचं काम करतो, त्याचं कारण शेतामध्ये ते जे कष्ट करण्याचं हेच आहे, कामच आहे, त्यामुळं कष्ट करतोय, खर्च करतोय, पण त्याला योग्य असा मोबदला आज मिळत नाही. त्यामुळे आज शेतकरी अडचणीत आहे, कर्जबाजारी आहे. मित्रांनो आता नवीन कांदा लागवडीसाठी खर्च करण्यासाठी शेतकरी सध्या अडचणीत आलेला आहे, कारण त्याच्याकडे पैशाचे पूर्तता जे आहे ते कमी असल्याने कमी पडतोय खर्च करण्यासाठी, कारण नवीन लागवड ही सध्या सुरू झालेली आहेत, पण बाजारभाव मिळत नाही आहे. चाळीतला कांदा हा सडतोय, पण शेतकरी काही कांदा मोबदला कांद्याला योग्य असा मिळत नाही असं पाहायला मिळतंय. मित्रांनो मागील महिन्यामध्ये म्हणजेच मित्रांनो जून महिन्यापासून कर्नाटकमध्ये कांदा लागवड ही सुरू होते. मित्रांनो तिथं जो कांदा उत्पादन वाढल्यानंतर आपल्या महाराष्ट्रात कांद्याला मागणी कमी होते, बऱ्याच वर्षाचा अंदाज आहे आणि पाहतोय आपण पण. पण मित्रांनो सध्या कर्नाटकचा कांदा हा भरपूर प्रमाणामध्ये मार्केटमध्ये येतोय, ते म्हणजे बेंगलोरमध्ये सुद्धा येतोय, सोलापूरमध्ये सुद्धा पाहायला मिळतोय. पण मित्रांनो हा जो कांदा येतोय, उत्पन्न जरी वाढलं असलं तरी मित्रांनो वरून चांगली पत्ती जरी दिसत असली तरी आतमध्ये दाबल्यानंतर मित्रांनो हा जो कांदा आहे तो खराब आहे असं पाहायला मिळतं. कारण मित्रांनो मागील महिन्यापासून 2 महिन्यापासून पाहतोय, जशी त्याचा गड्डा झाला तेव्हापासून पाऊस पडतोय. कांदा जरी मोठा होत असला तरी पावसामुळे पाणी साचल्यामुळे आणि पाणी वाहून गेल्यामुळे खालून कांदा हा आतमधून पाणी शिरल्यामुळे खराब होतोय. आणि मित्रांनो पाऊस वारंवार सततच्या पावसामुळे करप्याचा प्रादुर्भाव झाला, त्यामुळे कर्नाटकमधील सुद्धा कांदा हा शेतकरी काढत आहेत, कारण पाती जे आहेत ते पूर्णपणे करपलेले आहेत, त्यामुळे शेतकरी सध्या कांदा हा काढत आहेत असं पाहायला मिळतंय. आणि मित्रांनो त्यामुळे आवक ही वाढलेली आहे, पण मित्रांनो त्यांचा कांदा जो आहे तो जास्त मोठा नाही, जास्तीत जास्त 15 mm पासून ते जास्तीत जास्त 40 ते 45 mm पर्यंत त्यांचा कांदा आहे. पण मित्रांनो तो मोठा जो कांदा आहे तो अगदी खराब आहे असं पाहायला मिळतंय. त्यामुळे मित्रांनो आपल्याला घाबरून जायची हे नाही. पण मित्रांनो सध्या आपला पुढचा विषय आहे तो म्हणजे कर्नाटकचा कांदा आपल्या महाराष्ट्रातील कांद्यावर काही परिणाम करणार का ते पाहूयात. मित्रांनो त्यांची आवक ही सध्या वाढलेली आहे, त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये त्यांचा कांदा जो आहे तो संपण्याची शक्यता आहे. त्यामुळे आपल्या महाराष्ट्रातील कांद्याला जो चाळीतला असेल किंवा लाल जो नवीन कांदा आता नोव्हेंबरपासून येण्यास सुरुवात होईल तेव्हा कळेल की काय परिस्थिती होईल. पण मित्रांनो सध्या जर पाहिलं तर मार्केटमध्ये अवस्था आहे खूपच बेकट पाहायला मिळते लाल कांद्याची. पण मित्रांनो सध्या मार्केटमध्ये जो पांढरा नवीन कांदा येतोय त्याला बाजारभाव मात्र जास्त मिळतोय, कारण मित्रांनो त्याला मागणीही चांगली आहे आणि तो कांदा सध्या बाहेर एक्सपोर्ट होतोय, त्यामुळे पांढऱ्या कांद्याला सध्या मागणी आहे, त्यामुळे त्याला चांगला बाजारभाव मिळतोय. तो म्हणजे 2000 रुपयेपर्यंत गोलटी जाते आहे, त्याच्यापेक्षा जास्त जाते आहे. पण सरासरी बाजारभाव जर पाहिलं तर पांढऱ्या कांद्याला हायेस्ट मार्केट जर पाहिलं तर 3000 रुपयांच्या पुढे काही एक दोन लॉट हे जायला गेलेले पाहायला मिळत आहेत. म्हणजे 3000 रुपयाच्या पुढे आहे. आजसुद्धा 3000च्या वरती पांढऱ्या कांद्याला मार्केट आहे. म्हणजे मित्रांनो, पांढऱ्या कांद्याला सध्या मागणी आहे, म्हणजे लाल कांद्याला भारी पडतोय सध्या पांढरा कांदा. आपण वारंवार बाजारामध्ये म्हणजेच निलावाच्या व्हिडिओमध्ये दाखवतच असतो पांढऱ्या कांदा निलाव. पण मित्रांनो, सध्या लाल जो नवीन कांदा येतोय त्याला बाजारभाव हा खूपच कमी मिळतोय. तो म्हणजे 1000-1100 रुपयेपर्यंत एक नंबर मोठ्या कांद्याला लाल नवीन जो कांदा येतोय त्याला बाजारभाव मिळतोय. आणि मित्रांनो, जो तो कांदा जो आहे तो खराब आहे, वारंवार आपण सांगतोयच. त्यामुळे मित्रांनो, सध्या लाल नवीन कांदा जो आहे तो कर्नाटकमधला नाही तर महाराष्ट्रातला सुद्धा सध्या धोक्यात आहे. कारण ज्यांनी लागवड केली होती, ज्यांचा गड्डा बनला होता, तिथं पाऊस जास्त पडला आहे, अशा ठिकाणी कांद्याचं नुकसान आहे. पण मित्रांनो, सध्या बाजारभाव का वाढत नाहीत हे आता आपण पाहणार आहोत. मित्रांनो, ज्यावेळेस निर्यात शुल्क पूर्णपणे रद्द केलं आणि निर्यात ही पूर्णपणे खुली केली, दुसऱ्या दिवशीपासून मित्रांनो बाजारभाव हे 2800-2900 रुपयेपर्यंत बाजारभाव गेले. पण त्याच्या अगोदरच्या दिवशी जर पाहिले तर 1500-1600 रुपयेपर्यंत बाजारभाव होते आणि एकदमच दुप्पट भाव वाढले. त्यामुळे सरकारसुद्धा बिथरलं. आणि मित्रांनो, व्यापाऱ्यांना ह्या जे गृहमंत्री आहेत, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी व्यापाऱ्यांना बजावलं की याच्यापुढे बाजारभाव हे वाढू देऊ नका, वाढले तर माझ्याशी गाठ आहे असे त्यांनी सांगितल्यामुळे मित्रांनो व्यापारीसुद्धा बाजारभाव चढ्या दराने घेण्यास थांबत आहेत, त्यामुळे बाजारभाव हे वाढत नाहीत. आणि मित्रांनो, आणखीन एक म्हणजे येणाऱ्या काळात विधानसभा निवडणूक येणार आहेत बिहारमधील आणि महाराष्ट्रामधील. पण मित्रांनो, जर येणाऱ्या काळात जर कांद्याचा तुटवडा निर्माण झाला तर बाजारभाव हे वाढल्यानंतर सरकारच काय कोणीही मित्रांनो याच्यावरती कंट्रोल करू शकणार नाही. मित्रांनो, सध्या बांगलादेशमध्ये निर्यात जरी होत नसली तरी जे बाकीचे देश आहेत तिथं निर्यात ही हळूहळू संथ गतीने आहे, त्याला बाजारभावसुद्धा थोड्याफार प्रमाणात बरा मिळतो आहे असं पाहायला मिळतं आहे. पण मित्रांनो, 23-24 रुपयाने बाजारभाव जर मिळत असेल निर्यातीसाठी तर त्याला निर्यात ही कमीच आहे असं म्हटलं तरी चालेल. निर्यात ज्यावेळेस वाढेल त्यावेळेस मित्रांनो बाजारभावामध्ये सुधारणा होईल असं वाटतं. पण मित्रांनो, सध्या जोपर्यंत निवडणूक होणार नाहीत तोपर्यंत बाजारभाव हे वाढण्याचे चिन्ह दिसत नाहीत. मित्रांनो, याबद्दल जर तुमचं काही मत असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूयात मित्रांनो पुन्हा नवीन माहितीसह.